आता आपल्यासोबत आहे सक्सेस अबॅकसच्या शतकवीर मंदा पाटील मॅम. नमस्कार मॅम.
नमस्कार.
किती वर्ष झालं सक्सेस अबॅकसच्या फ्रँचायझी ओनर आहात तुम्ही?
2 वर्ष कंप्लीट आहेत.
2 वर्ष आहेत. शतकवीर बनण्याची ही पहिली वेळ?
नाही, तिसरी वेळ.
तिसरी वेळ. वा, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. म्हणजे शतकवीर हा जो सन्मान आहे तो तर आपल्या कामामुळे मिळतो, पण त्यासाठी योग्य व्हायसाठी जे काही मेहनत आहे ती माझ्यासोबत संस्थासुद्धा घेते. प्रत्येक शिक्षकांसाठी तिला योग्य ट्रेनिंग वगैरे प्रोव्हाइड करते, मार्गदर्शन वेळोवेळी केलं जातं आणि त्यामुळेच आम्ही हे जे अचिव्हमेंट आहे आम्ही ते साध्य करू शकतो, मिळवू शकतो.
सक्सेस ॲबॅकस एका शब्दात सांगायचं म्हटलं तर तुमच्यासाठी काय आहे?
सक्सेस ॲबॅकस हे एका शब्दात तर नाही मी मांडू शकत, <laughs> हे खूप कठीण आहे, पण एक यशाचा नवा मार्ग म्हणता येईल आपल्या आयुष्यामध्ये. कारण सुशिक्षित असून सुद्धा म्हणजे अगोदर जॉब वगैरे करत नव्हते मी, कारण घरची जबाबदारी, मुलांची जबाबदारी असते आणि हे सगळं सांभाळत आता मी स्वतःच्या पायावर उभे आहे, तर ते फक्त सक्सेस अबॅकसमुळे.
वा, तुमचे खूप खूप अभिनंदन.
Yes, thank you.
Thank you.